नमस्कार मी प्रियांका नागणे आपल्या मराठी योजना यात्रेच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे तर अतिशय आनंदाची बातमी आहे कारण अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतीस यांचे मानधन आहे त्याबाबत एक नवीन अपडेट आलेले आहे तर नवीन जी आर आला आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा महाराष्ट्र शासनांतर्गत महिला व बाल विकास विभागांतर्गत हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे ते काय असणार आहे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत दोन पाणी पी डी एफ आहे त्याच्यामुळे दोन मिनिटात आपण समजून घेणार आहोत त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनेस यांचे मानधन अदा करण्याबाबत काय जी आर आहे ते पूर्ण बघूया त्यामुळे व्हिडिओ शॉट नक्कीच बघा तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनेस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेल्या निधी वितरित करण्याबाबत हा नवीन जी आर आला आहे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग चोवीस जानेवारी कालच आलेला हा जी आर आहे शासन निर्णय काय आहे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई आणि यांच्या आदित्य एकात्म एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त केला नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे से मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनीचे अर्थसंकल्प केलेले रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे सदर शासनाने निर्णय अंगणवाडी सेविका व जे अंगणवाडी मदतनीस यांचे मा जून दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील जे विवरणपत्रातील क्रमांक एकमधील प्रधान जे लेखाशीस दिलेले आहे किंवा मध्ये दिलेले आहे त्यामध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमध्ये तर त्यामध्ये दोनशे अठरा कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या वितरित व खर्च करण्यास शासनाने मान्यता देण्यात आली आहे तर अतिशय महत्त्वाची अपडेट आहे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी एकूण रुपये दोनशे अठरा कोटी एवढी निधी आयुक्त करण्यात आलेले आहे वितरित करण्यात आलेले आहे व खर्च करण्यास शासनाने मान्यतासुद्धा देण्यात आली आहे त्यामध्ये पोषण आहार आहार आहे पोषण अन्न व पेयचे वितरण आहे एकात्मिक बालविकास ची जी सेवा योजना आहे त्याचा हिस्सा आहे त्यानंतर ता अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा आहे यामध्ये एकूण दोनशे अठरा कोटी रुपयांचे ते वितरित करण्यात आलं आहे तर आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांची वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेली निधी विविध पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी त्यानंतर शाद सदर शासन निर्णय नियोजित विभागाचे अनौपचारिक संदर्भ क्रमांक जी विभागाने अनौपचारिक संपर्क क्रमांक दिलेला आहे तुम्ही पाहू शकता वित्त विभागाने दिलेला आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे तर इथे महाराष्ट्र शासनाचं तुम्ही जे काही संकेतस्थळ आहे त्यावरती जाऊनसुद्धा तुम्ही उपलब्ध झालेले करण्यात आलं असून ही महाराष्ट्र शासनाची ही प्रत आहे तुम्ही पाहू शकणार आहात तुम्हाला जर ही लिंक पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच चेक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे नवीन जॉब रिलेटेड माहिती असू द्या किंवा योजने रिलेटेड माहिती असू द्या नक्कीच आपल्या चॅनलवर असते आपली ग्रुपची लिंक आहे ग्रुप कनेक्ट व्हा जेणेकरून जे दररोजचे नवीन अपडेट्स असते ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवले जातील या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद